Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ते दोघं ओयोवर गेले. रात्री नशा केला, पहाटे वाद झाला आणि तरुणीने थेट तरुणावर चाकूने वार केला. ही घटना नागपुरातील सिल्वर नेस्ट नावाच्या एका हॉटेलमध्ये घडली. या घटनेमुळे Nagpur हादरलं असून या घटनेत युवक युवती दोघेही जखमी झालेत. पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि तरुणीने तरुणावर वार का केला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. प्रेम प्रकरणातून तरुणाने तरुणीवर वार केल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्यात. प्रेमातून टोकाचं पाऊल उचलल्याच्या अनेक घटना आपण ऐकत असतो. नागपुरात आता एक वेगळीच धक्कादायक घटना समोर आली आहे. अनिकेत देडगे हा तरुण नागपूरच्या एका सावजी हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. तर तरुणी ही एकोणीस वर्षाची असून मूळ चंद्रपूरची राहणारी आहे. नागपुरात राहून ती नीटची तयारी करतीये. मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी एका मित्राच्या माध्यमातून त्याची तरुणीशी ओळख झाली होती. तरुणाने तरुणीला फोन करून भेटायला बोलावलं. दोघं दिवसभर नागपुरात फिरले. यावेळी त्यांनी नशा देखील केली. Nagpur फिरल्यानंतर रात्री साधारण एकच्या सुमारास दोघे ओयो हॉटेलवर आले. या दरम्यान दोघांमध्ये संबंध प्रस्थापित झाले. पहाटे पाचच्या दरम्यान तरुणीने सिगारेट ओढण्याची मागणी केली. दोघेही कारने नागपूरच्या मेडिकल स्क्वेअर इथे जात सिगरेट आणि हेल्थ ड्रिंक त्यांनी घेतलं. त्यानंतर दोघं पुन्हा हॉटेलमध्ये आले. यावेळी पुन्हा त्यांच्यात संबंध प्रस्थापित झाले. यानंतर पैशांवरून दोघांमध्ये वाद झाला. या भांडणात तरुणीने तिच्या पर्समधून चाकू काढला आणि थेट तरुणावर हल्ला केला. या हातापाईमध्ये तरुणीच्या हाताला देखील चाकू लागलाय. या घटनेत तरुण नग्न अवस्थेतच हॉटेलमधून पळाला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोघांनाही रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणात पोलिसांनी तरुणीच्या आरोपांवरनं तरुणाच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केलाय. तर तरुणाच्या तक्रारीवरनं तरुणीवर जीवे मारण्याचा गुन्हा दाखल केलाय. या सगळ्या प्रकरणावर पोलीस काय म्हणाले ते पण ऐकूयात.
आज सकाळी आम्हाला माहिती मिळाली की सहा ते साडेसहाच्या दरम्यान एका मुलीमध्ये आणि एका मुलामध्ये सिल्वर नेस्ट हे हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या रूममध्ये त्या मुलीने त्या मुलावर चाकूने हमला केला आहे. माहिती मिळाल्यानंतर आम्ही आमच्या स्टाफने इथे येऊन दोन्ही दोघंही जखमी आहेत, दोघांनाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आम्ही अधिक चौकशी करत आहोत. त्याच्यामध्ये प्राथमिक माहितीनुसार त्या मुलीचं म्हणणं आहे की याने माझ्यावरती बळजबरी केली म्हणून मी हमला केलेला आहे आणि मुलाचं म्हणणं आहे की आम्ही दोघं बरोबर आलो होतो आणि बरोबर आलेला असताना तिने अचानक माझ्यावर हमला केलेला आहे, असं मुलाचं म्हणणं आहे.
सर, या यामध्ये जे मुलं आहेत त्यांचे नाम काय आहे, काय कामधंदा करायचे आणि जे अ, पी- पीडित मुलगी आहे शिक्षण घेत आहे का, काय माहिती आहे, इकडे कधीपासून राहते, काय माहिती?
मुलाचं नाव अनिकेत देडगे आहे आणि मुलीची आयडेंटिटी आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. अं, तो मुलगा जो आहे तो एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम काम करत होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्राथमिक माहिती आहे, व्हेरीफाय करतोय. दोन्ही दोघांचेही जबाब घेऊन आम्ही दोघांचेही गुन्हे दाखल करीत आहोत. अधिक तपासानंतरच याबाबतीत बोलणं योग्य राहील.
सर, नशेचे आवेशाखाली हल्ला केल्याची प्राथमिक अ, अ, माहिती समोर येत आहे. नेमका काय माहिती आपल्याला, काही निष्पन्न झाला आहे का? असा काही नशा केला आहे का?
याबाबत अधिक माहिती आम्हाला तपासानंतरच सांगता येईल. आता आम्ही या वेळेला काय सांगू शकत नाही.
ठीक आहे.
आता पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत. चूक नेमकी कोणाची होती, त्यावेळी हॉटेलच्या रूममध्ये नेमकं काय घडलं हे पोलीस तपासातून आता समोर येणार आहे. तुम्हाला या घटनेबाबत काय वाटतं, तुम्ही या घटनेकडे कसं पाहता हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.